श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षामध्ये आमच्या कार्यकारिणीने आम्ही जे काय कामं केले त्या कामाची पावती आम्हाला या स्वरूपात आज आमच्या वकील मतदारांनी दिलेली आहे.
सांगाल आजच्या विजयाबद्दल?
या ठिकाणी बार असोसिएशन भुसावळ यांची 2 वर्ष कार्यकाळाची निवडणूक आज या ठिकाणी पार पडली. खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षामध्ये आमच्या कार्यकारिणीने आम्ही जे काय कामं केले त्या कामाची पावती आम्हाला या स्वरूपात आज आमच्या वकील मतदारांनी दिलेली आहे आणि त्यांनी जे मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी दिले आहे ते खऱ्या अर्थाने आम्हाला प्रेरणा देणार राहतील. आणि यापुढचे आमचे जे काय भुसावळ वकील संघासंदर्भात जे काय आमचे प्रोजेक्ट राहतील किंवा ज्या विषयावर आम्हाला फोकस करायचा आहे तो आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी करू शकतो. मला असं वाटतं या ठिकाणी वकील मंडळींनी भरघोसपणे मतदान या प्रक्रियेत सहभाग नोंदवला आणि या ठिकाणी एक नवीन कार्यकारिणी, एक नवीन बॉडी या ठिकाणी 2 वर्षासाठी आम्हाला निवडून दिलेली आहे. खऱ्या अर्थाने जो आमच्यावर आमच्या मतदारांनी, आमच्या वकील बंधू भगिनी यांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही नक्कीच सार्थ आम्ही टिकवू आणि त्या विश्वासाला आम्ही कुठल्याही प्रकारे तडा जाऊ देणार नाही. आणि या 2 वर्षामध्ये ज्याप्रमाणे 5 वर्षामध्ये आम्ही कामगिरी केली, या 2 वर्षामध्ये आम्ही 2020 प्रमाणे जितक्यात फास्ट आणि जे काय चांगले कामं आम्हाला पॉलिसीच्या दृष्टीने वकील संघाला करता येतील त्यासाठी आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न राहील. येणारा काळ हा वकील संघासाठी आणि वकिलांच्या वेलफेअरसाठी निश्चितच आम्हाला काय चांगलं करता येईल यासाठी आम्ही आमचा जो वेळ आहे तो आम्ही खर्ची घालू आणि जास्तीत जास्त चांगलं काम या बार असोसिएशन भुसावळ यासाठी करण्याचा प्रयत्न करू. आणि निश्चित आम्ही आमचा जो ज्या मतदारांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे आम्ही त्या विश्वासाला नक्कीच त्यांचा मान ठेवू आणि त्याप्रमाणे वेलफेअरच्या दृष्टीने चांगले कामं करू.
थांबव. दादा, मला फक्त विजयी कोण कोण झाले त्यांच्या नावं सांगा.
अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट तुषार पाटील, उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट धनराज मगर, सचिव म्हणून ॲडव्होकेट विश्वंभर वाणी, त्याचप्रमाणे सहसचिव म्हणून ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट विजय तायडे, त्याचप्रमाणे ग्रंथपाल म्हणून ॲडव्होकेट नूर मोहम्मद आणि आमच्या महिला भगिनी ॲडव्होकेट कीर्ती सोनवणे या महिला प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे त्यांची.
हा जो विजय आहे तो आम्हा सर्वांच्या, सर्व वकील लोकांचा विजय आहे. बस.
आम्हाला जास्तीत जास्त काम कसं करायचं आणि महिलांसाठी जास्तीत जास्त न्याय कसा मिळवून द्यायचा हे मी माझ्या प्रयत्नातून नेहमी करत राहील.
जी सार्वत्रिक निवडणूक झाली आहे भुसावळ वकील संघाची 2 वर्षासाठी, त्याच्यामध्ये तुषार भाऊच्या अध्यक्षतेखाली आम्ही जे चांगलं काम करता येईल भुसावळ वकील संघातील सदस्यांसाठी ते करू आणि आम्हाला सर्वांनी निवडून दिलं त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार.
तर आता ही जी निवडणूक झाली आहे, ही निवडणूक म्हणजे आम्ही वकील लोकांनी आमच्या सगळ्या वकील मित्रांचे विजयी आहात, कारण त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याची पोचपावती जी आहे ती आमच्या वकील मित्रांनी आम्हाला दिली आहे. आणि हा जो विश्वास आहे या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही. त्यांनी जो विश्वास दाखवला आहे ना त्या विश्वासाला आम्ही खरे उतरणार आहे. आणि जे म्हणजे आमच्या भरपूर काही अजून संकल्पना आहेत कामं करायच्या, त्या आम्ही करणारच आहोत.
परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग, परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग.
HK style, HK style.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खकवून जाय.
पूजा कोई क्या पहचाने, जो तन लागे सो तन जाने. बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल की सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है. बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माए भवानी.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू.
दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो देखो देखो.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
इंद्रजिमी जंब पर, वाघ वसु अंब पर, रावण रंब पर, रघुकुल राज है.
भुसावळ शहरातील एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे makeup and hair artist Kalpana Bhakare यांचे श्यामल ब्युटी हब होय. अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंटसाठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हबला भेट द्या आणि खुलवा आपले सौंदर्य. आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब, गांधी चौक, पोलीस स्टेशनच्या बाजूला, मॉडर्न रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.